अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 2 ऑक्टोबर बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज सर्व पितृ अमावस्या आहे. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून आज असणाऱ्या अमावस्या तिथीच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण आजचा जो दिवस आहे हा सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी, पितरांचं स्मरण करण्यासाठी, पितरांना खुश करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी आजचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. वर्षभरामध्ये जेवढ्या 12 अमावस्या येतात त्यापैकी सर्वपित्री अमावस्या ही सर्वात प्रभावी मानली जाते, जी संपूर्ण देशभर साजरी केली जाते. बघा, या दिवशी वर्षभरातून हा एक दिवस असा असतो ज्या दिवशी आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध घालू शकतो, पितरांच्या नावाने आपण घास घालू शकतो, पितरांच्या नावाने आपण तर्पण करू शकतो, पितरांच्या नावाने आपण दान करू शकतो. सगळ्या गोष्टी आपण या पितरांसाठी, म्हणजे आपले जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांसाठी सगळ्या गोष्टी आपण या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतो. आजचा जो दिवस आहे हा पितरांना खुश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण भाद्रपद महिन्यातील जी पौर्णिमा तिथी असते या पौर्णिमा तिथीपासून पितृपक्ष सुरू होतो आणि या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष समाप्त होतो. बघा, भाद्रपद महिन्यात जी पौर्णिमा तिथी येते, असं म्हटलं जातं की या तिथीला जे आपल्या स्वर्गलोकी म्हणजे यमलोकी असणारे जे पितृ आहेत, पूर्वज जे आहेत, हे साक्षात पृथ्वी तलावरती येतात, आपल्या अवतीभोवती भ्रमंती करतात. आणि जेव्हा सर्व पितृ अमावस्या असते, या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हेच जे आपले पितृ, हेच जे आपले पूर्वज आहेत, हे स्वर्गलोकी जातात. त्यामुळे स्वर्गलोकी जात असताना जर तुम्ही त्यांच्यासाठी काही सेवा केल्या, काही उपाय केले, काही जर तुम्ही त्यांना प्रसन्न करणाऱ्या काही गोष्टी केल्या तर त्याने ते प्रसन्न होतात आणि जेव्हा ते प्रसन्न होतात तेव्हा ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. मग कितीही जुना, कितीही प्रखर, कितीही पिढ्यांचा असणारा तुमचा जो पितृदोष आहे ना, हा पितृदोष नष्ट होत जातो. बघा, आजचा जो दिवस आहे हा पितरांसाठी अत्यंत खास आहे, कारण आज आपले पितर, आपले पूर्वज जे आहेत हे स्वर्गलोकी जाणार आहेत. त्यामुळे आपल्याला त्यांच्यासाठी आज खास काही विशेष अशा सेवा आणि उपाय करायचे आहेत. आता जरी तुम्ही दिवसभरात भरपूर काही काही करणार असाल किंवा जरी तुम्ही आज सकाळपासून काही ना काही सेवांची सुरुवात केली असेल तर त्या सगळ्या सेवांमध्ये मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगणार आहे ती उच्च कोटीची आहे, सर्वात महत्त्वाची आहे. कारण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घास घालणे ही सेवा जितकी महत्त्वाची मानली जाते त्याच्याच बरोबरीची दुसरी सेवा जी आहे ती म्हणजे दीपदान करणे.
जर आज संध्याकाळी तुम्ही या एका ठिकाणी एक दिवा लावलात, दिव्यात ही एक वस्तू घातलीत किंवा दिव्याखाली जर ही एक वस्तू ठेवलीत तर तुमचे जे पित्र स्वर्गलोकी जाणार आहेत. बघा, असं म्हटलं जातं, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपले पित्र या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी स्वर्गलोकी जात असतात आणि स्वर्गलोकी जात असताना त्यांच्या मार्गामध्ये खूप अंधार असतो. त्यांचा जो रस्ता असतो तो अंधारमय असतो. आणि जेव्हा आपण दिवा लावतो, जेव्हा आपण दीपदान या अमावस्येच्या दिवशी करतो, तेव्हा त्यांचा जो मार्ग आहे तो प्रकाशमय होतो, त्यांचा अंधार नष्ट होतो. आणि जेव्हा त्यांना उजेड दिसतो, जेव्हा ते उजेडातून जातात किंवा जेव्हा त्यांचा म्हणजे त्यांना प्रकाश दिसतो तेव्हा ते आपल्याला आशीर्वाद देतात. यामुळे कितीही मोठा असणारा प्रखर पितृदोष नष्ट होतो. आणि जेव्हा पितृदोष नष्ट होतो तेव्हा आयुष्यातील असंख्य अडचणी, गरिबी, दरिद्रता, आजारपण हे नष्ट होतं. कारण पितृ, लक्षात ठेवा, पितृ नाराज असेल किंवा पितरांचा श्राप जर आपल्याला लागलेला असेल तर आयुष्यात काहीच चांगलं नसतं. सतत कलह होणे, अडथळे येणे, अडचणी, गरिबी, दरिद्रता, घरामध्ये सतत भांडणं, ह्या सर्व गोष्टी घडतात. पण जेव्हा पितरांचा आशीर्वाद असतो तेव्हा न मागताही सगळं मिळतं. घरामध्ये नेहमी सुख समृद्धी असते, घरामधील वातावरण हे पवित्र असतं. म्हणून पितरांचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे आहे. आता बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, घराची साफसफाई स्वच्छताच करून घ्यायची आहे, कारण उद्या नवरात्रीचीही स्थापना होत आहे. अमावस्या तिथी ही घरात सकारात्मकता आणण्यासाठी तितकीच प्रभावी मानलेली आहे. त्यामुळे घरातील जाळं जळमटं सगळं काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे आत्ता जो उपाय सांगते हा उपाय तुम्हाला संध्याकाळी एक 5 ते 6च्या दरम्यान किंवा 5 ते 7 8च्या दरम्यान तुम्ही केला तरीही चालेल. तुम्ही मातीची पंटी घेतली तरीही चालेल, कणकेचा एखादा दिवा बनवून घेतला तरीही चालेल. छानपैकी एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे, एक जोडवात करून वात घालायची आहे. हा दिवा तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या समोर, उजवीकडे लावा, डावीकडे लावा, कुठेही चालेल, फक्त घराच्या समोर तुम्हाला हा दिवा जो आहे हा उंबरठ्याच्या समोर लावायचा आहे. दिव्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत, कारण काळे तीळ हे पितरांना प्रसन्न करणारे असतात. काळे तीळ जे आहेत हे पितरांना समर्पित असतात, म्हणून तुम्हाला या दिव्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. पितरांची क्षमा मागायची आहे, काही चुकलं असेल किंवा काही राहिलं असेल तर क्षमा मागायची आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसरा दिवा जो आहे हा तुम्हाला तुळशीच्या समोर लावायचा आहे. सेम याच पद्धतीने दिव्यामध्ये थोडे काळे तीळ घालायचे आहे, तुळशीच्या समोर छान जोडवात घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा आपल्याला जो प्रज्वलित करायचा आहे हा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ करायचा आहे, कारण पिंपळाचं जे झाड आहे यावरती आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा वास असतो आणि या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी या पिंपळाच्या झाडाचं महत्त्व जे आहे ते खूप विशेष मानलेलं आहे. म्हणून पिंपळाच्या झाडाजवळही तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, त्या झाडाला नमस्कार करायचा आहे, पुन्हा एकदा पितरांची क्षमा मागायची आहे आणि तुमच्या मनामध्ये असणारं म्हणजे जी इच्छा असेल तर ती पितरांना सांगून तुमच्या कामातील अडथळे दूर होण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. तीनही दिवे लावून झाले की त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये आजच्या दिवशी बघा आज अमावस्या आहे, त्यामुळे घरामध्ये कर्पूर होम करायचा आहे.
कर्पूर होम करत असताना फक्त एक नारळ, त्याच्यावरती कापूर पेटवायचा, घरातल्या सगळ्या दिशांना तो फिरवायचा आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा तुम्ही विसर्जितही करू शकता किंवा पुढच्या अमावस्येलाही यूज करू शकता. त्यासोबत आपल्याला आजच्या दिवशी घरामध्ये कापूर जळायचा आहे आणि कापरासोबत तुम्हाला थोडे काळे तीळ, काळी मिरी, लवंग, गाईच्या शेणाची गोवरी असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि हे सगळं एकत्रित करून याचा धूर घरामध्ये करायचा आहे, ज्या धुराने घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक शक्ती जी आहे ही प्रसन्न होईल. बघा, <clears throat> जर या गोष्टी तुम्ही आजच्या दिवशी केल्यात किंवा जर छोटे छोटे हे उपाय जर आजच्या दिवशी तुम्ही केले तर नक्कीच तुमचे पितर जे आहे ते खुश होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील, पितृदोष कमी होत जाईल, घरातील गरिबी आणि दरिद्रता कुठेतरी संपत जाईल. तर आवर्जून ह्या गोष्टी करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.